अवैधरित्या देशी दारूचे बॉक्स दुचाकीवर वाहतूक करणाऱ्या पैठण तालुक्यातील सालवडगाव ते नांदेड रोडवरील शिवारात पाचोड पोलिसांनी कारवाई केली आहे.
पैठण तालुक्यातील साळवडगाव ते नांदर शिवारातील रोडवर नामदेव एकनाथ घुगे आणि महेश कारभारी जायकर दोन्ही राहणार टाका, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील असून अवैधरित्या देशी दारूची विक्री करण्याच्या हेतूने दुचाकीवरून जात असताना या घटनेची माहिती पाचोड पोलिसांना मिळताच मिळालेल्या माहितीनुसार घटनास्थळी दाखल होऊन दुचाकीवरील दोघांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे 12,500 रुपये किमतीच्या देशी दारू सीलबंद 125 काचेच्या बाटल्या प्रति बॉटल किंमत 100 रुपये दराप्रमाणे अंदाजे 50,000 रुपये किमतीची एक बजाज कंपनीची पल्सर दुचाकी असा एकूण 62,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून अवैधरित्या दुचाकीवरून देशी दारू वाहतूक करणाऱ्या दोघांवर पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार गोविंद राऊत, फिरोज बर्डे आदींनी केली आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.